वाढत्या भरधाव ट्रकने या महामार्गावर उडवले असून एका वृद्धाचाही यामध्ये मृत्यू झाला असून आज दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता संतप्त नागरिकांनी मुंबई नागपूर महामार्गावर एकत्र येत रास्ता आंदोलन केले समांतर रस्ता हा त्वरित करण्यात यावा या महामार्गावरील खड्डे त्वरित बुजवण्यात यावे या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन या प्रसंगी करण्यात आले सत्ताधारी प्रशासनावर विरोधकांनी खापर फोडले असून मंत्री आमदार या रस्त्यावरून प्रवास करत असतात मात्र त्यांना या महामार्गावरील खड्डे दिसत नाही का असा संतप्त सवाल विरोधकांनी उपस्थित केला आहे लवकरात लवकर समांतर रस्ते करण्यात येतील याबाबतची वर्क ऑर्डर पूर्ण झाली असून लवकरच समांतर रस्ते करण्यात येतील अशी गवाही आमदार सुरेश भोडे यांनी याप्रसंगी दिली आहे दोन तास चाललेल्या या रास्तारोकोला प्रशासनाने आश्वासन दिल्यानंतर हा रास्ता रोको मागे घेण्यात आला रास्ता आंदोलन करण्यात आलं आपण बघितलं असेल तर होऊन या ठिकाणी जनआक्रोश मोर्चा या रस्त्या संदर्भात मिळाला होता सर्व देखील या ठिकाणी दोन तरुणींचा ऍक्सिडेंटच्या माध्यमातून या ठिकाणी अपघात होऊन त्यांना त्यांचा जीव गमावा लागला होता तर या ठिकाणच्या रस्त्यांचे काम लवकरात लवकर झाले पाहिजे म्हणून नागरिक अनेक दिवसांपासून पाठपुरावा करत आहेत परंतु ते कुंभ करण्याची झोप घेतलेले शासनकारणी अधिकारी हे मात्र यांना लोकांच्या जीवाशी काही घेणं देणं राहिलेलं नाहीये या रस्त्याचं काम अतिशय अतिशय निष्कृष्टतेचा झालेलं आहे याचाच अर्थ या कामामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे ज्यांनी या कामात भ्रष्टाचार केलेला आहे पैसे कमवलेले त्या अधिकाऱ्यांना त्या ना, त्या कर्मचाऱ्यांना या मंत्री आमदारांना आमचा हात सवाल आहे की तुम्हाला मिळालेल्या पैशांपेक्षा इथल्या जळगावकर नागरिकांचा जीव हा स्वस्त आहे का या ठिकाणी रोज पेपरांच्या माध्यमातून वृत्तपत्रांच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून मंत्री आमदार करोड रुपयाच्या घोषणा करताय मग हा निधी का त्यांच्या घरी स्वतःच्या वापरा साठी ठेवत आहे हाच आमचा ता सवाल आहे इतका निधी जर मंजूर होत आहे तर रस्त्यांच्या कामात का होत नाही पासून तर कालिंका मातेपर्यंत कामोरी पासून तर कालिंका माते पर्यंत हा इथे समांतर रस्ते साठी सुद्धा एक वेळेला आंदोलन झालं होतं तेव्हा ते समांतर रस्ते मंजूर झाले होते त्याचप्रमाणे बायपास सुद्धा या ठिकाणी मंजूर झालेला होता पण यातली कुठलीही गोष्ट या ठिकाणी झालेली नाही दिवसेंदिवस या ठिकाणी ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढत आहे येथील नागरिक जे आहेत आजूबाजूचे त्यांनी या ठिकाणी कसं राहायचं जर शक्य नसेल तर त्यांना घरा बदलून तिथे शहरामध्ये घरा द्या त्यांच्या लहान लहान

तर या ठिकाणी मोठं आंदोलन होईल कारण आता या ठिकाणी आकाशवाणीचे सर्कल अजिंठा चौपुलीचे सर्कल तोडण्यात जोपर्यंत संबंधित अधिकारी महामार्गाचे अधिकारी हे आंदोलन एक घटना ही दुर्दैवी घडलेली आहे त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो पण समांतर रस्त्याची वर्कऑर्डर झालेली आहे आणि कलेक्टरशी बोललेलो आहे तहसील शिल... तहसीलदार मॅडम आलेले आहे आणि आता याच्यातून खट कलेक्टर साहेबांशी बोललेलो आहे वरती गडकरी साहेबच्या पी एशी बोललेलो आहे ते त्यांच्याशी बोलताय शिवाजी पवार पुण्याला आपल्या नागपूरला मध्ये गेलेले आहेत तर नक्कीच आम्ही लोकांच्या भावनेशी सहमत आहोत जेवढा लवकरात लवकर होईल समांतर रस्ता पूर्ण म्हणजे वर्क ऑर्डर झालेली आहे त्याचे टेंडर कोशिश झालेली आहे आणि लवकरात लवकर आम्ही समांतर रस्ते तुम्ही याच्या अगोदर आम्ही तुम्ही पाहिलं असेल तर चार दिवसापूर्वी मिटिंगमध्ये बी हिचा मिटिंग घेत घेतलेला आहे आणि लवकरात लवकर खड्डे बुजणं असेल किंवा समांतर रस्ते आम्ही लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करतो त्यातून कलेक्टर साहेबांशी बोलणं झालेलं आहे सर्व मंत्र्यांशी बोलणं झाले लवकरच करू घटना ही दुर्दैवाने घडलेली आहे याचं दुर्दैव आहे पण मला वाटतं आपण सर्व मिळून याला लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार